मृत्युपत्र. अगं प्रीती, तुझी माई झाली का तयार? आणि माझा कुर्ता पण आण लवकर. प्रीती तिच्या सासूच्या साडीला इस्त्री करत होती. तिने कपाटातून दागिने काढले व माईला म्हणाली, आजच्या कार्यक्रमाला हे दागिने घाला, छान दिसतील तुमच्यावर. असं म्हणतच ती अण्णांचा कुर्ता देण्यासाठी बाहेर गेली. बाहेरून तिची जाऊ व नणंद आल्या. अगं आई, हे कसले दागिने घातलेस? सोन्याचे घाल, कुठे टाकले दागिने? का देऊन टाकले हिला? असं हसतच पण टोमणा मारत नंदेने प्रीतीकडे तिरक्या नजरेने बघितलं आणि प्रीतीचा चेहराच पडला. माई, मी हॉलवरची तयारी व्यवस्थित झाली आहे का हे बघून येते, असं म्हणून प्रीती बाहेरच गेली. उगीचच आजच्या दिवशी भांडण नको म्हणून प्रीती तिथून निघून गेली. या दोन्ही तिला नेहमी आडवं तिरपं बोलत असायच्या. त्याही दोन्ही नोकरी करायच्या. नेहमीच माईच्या पुढे पुढे करायच्या. पण नोकरी करतेच्या नावाने कधीही माई व अण्णांना एकही दिवस त्यांच्या घरी नेलं नव्हतं. प्रीतीला कधी बाहेर जायचं असेल तरी या दोन्ही नेहमी टोमणे मारायच्या, आम्ही नाही जात कधी कुठे बाहेर फिरायला. आणि अगदीच प्रीती गेली तर एक दोन दिवसांच्या आतच परत तिला येण्यास भाग पाडायच्या. त्यांना प्रीती जास्त आवडत नव्हती. कारणही तसंच होतं. कारण प्रीती ज्या ऑफिसमध्ये काम करत होती तिथेच विजयही काम करायचा. प्रीती अगदी मध्यमवर्गीय घरातील. विजयने प्रेमविवाह करून घरात आणलेली. म्हणून मोठ्या जाऊ व नंदेला ती अजिबातच मान्य नव्हती. तसे ते वेळोवेळी माईलाही पटवून द्यायचे. माईलाही ती विशेष आवडत नव्हती. पण विजयपुढे त्यांचं काहीही चालत नाही. अण्णा सरकारी ऑफिसमध्ये उच्च पदावर. त्या काळी त्यांनी पुण्यात एक मोठा वाडा खरेदी केलेला होता. या वाड्यात सर्वजण एकत्र राहायचे. ऑफिस ते घर जास्त अंतर होते म्हणून मी ऑफिसजवळ घर घेतो असं कारण करून मोठा भाऊ वेगळा राहायला गेला. विजय व अण्णा वेळोवेळी घराची डागडुजी करून घेत होते. विजय व प्रीतीच्या लग्नाला चाळीस वर्षे झाली होती. प्रीतीची जाऊ नणंद आली की तिची नेहमी कुचंबना करायचे आणि माई त्यांना कधीही अडवत नसायची. प्रीती मात्र त्या दोघींकडेही दुर्लक्ष करायची. मात्र अण्णा व विजय हे नेहमी प्रत्यक्षपणे तर कधी अप्रत्यक्षपणे प्रीतीच्या बाजूने उभे राहायचे. कधी कधी छोट्या मोठ्या कुरबुरी व्हायच्या, पण नेहमी प्रीतीच माघार घ्यायची. आज अण्णांचा पंच्याहत्तरीचा सोहळा होता. विजय आणि प्रीतीने म्हणजे त्यांच्या धाकट्या लेकाने या सोहळ्यासाठी एक मोठा हॉल बुक केला होता. कुटुंब मोठं म्हणून घरचीच दीडशे दोनशे माणसं जमा होणार होती. अण्णांची तीन मुले, पाच सहा नातवंड, मुलांच्या सासरचे असा सर्व गोतावळा सोहळ्यासाठी येणार होता. माईने व अण्णांनी त्यांच्या प्रेमाच्या स्वभावाने जोडलेली माणसे पण तिथे येणार होती.
माई पण आता सत्तर वर्षाची होती, पण दोघेही शरीराने अगदी फिट होते. रोज सकाळी बंगल्यावरच ते चालण्याचा व्यायाम करायचे. तसेच वेळेवर जेवण असायचे, तेही शुद्ध आणि सात्विक. प्रीती जॉब करत असतानाही अण्णा व माईंची छान काळजी घ्यायची. मागच्याच वर्षी ती जॉबवरून रिटायर झाली होती व माई व अण्णांची खूप छान प्रकारे काळजी घ्यायला लागली. शिवाय इतकी वर्ष प्रीतीच्या दोन मुलांना सांभाळण्याची जबाबदारी माईंनीही खूप छान प्रकारे पार पाडली होती. आता दोन्ही मुले विदेशात लग्न करून स्थायिक झाली होती. प्रीती व विजयला अण्णा व माईंना सोडून तेथे जायला कधी जमलेच नाही. ते दोन्हीही नाराज व्हायचे आईवडिलांवर, पण त्यांनाही माहीत होतं आईवडिलांची होणारी पंचायत. तर आज माई व अण्णा खूपच छान दिसत होते. आज माईने नऊवार साडी, त्यावर छानसा अंबाडा, त्यावर मोगऱ्याचा गजरा, नाकात नथ, तर अण्णांनी सुंदर सोनेरी रंगाचा कुर्ता परिधान केला होता. सुंदर दिसणाऱ्या माईला अण्णा निहाळतच होते. मग सर्वजण कुटुंबासहित अण्णा व माई हॉलवर आले. हॉलवर पण अण्णा व माईंचं सर्वजण कौतुक करत होते. प्रीती आलेल्या पाहुण्यांचे व नातेवाईकांचे आदरातिथ्य करण्यात व्यस्त होती आणि विजयही आनंदाने सर्वांची विचारपूस करत होता. अण्णांना पंच्याहत्तर दिव्यांनी ओवाळलं गेलं. पूर्वापार पद्धतीने औक्षण झालं. नंतर प्रीतीने व अजयने त्यांच्यासमोर एक केक आणला व केक कापून सर्वांनी सेलिब्रेशन केलं. जेवणं झाली व पाहुणे मंडळी आता निघायला लागली. घरी जाऊन आवरासावर करायला नको म्हणून त्यांची मुलगी तिथूनच जायला निघाली. पण यावेळी अण्णांनी तिला थांबवलं आणि सर्व घरच्यांना वाड्यात परत घरी घेऊन आले. एक दोन तास सर्वांच्या गप्पागोष्टी झाल्यावर अण्णांनी प्रीतीला सांगून सर्वांना हॉलमध्ये बोलावून घेतलं. सर्वांना कळतच नव्हतं नक्की कशाला बोलावलं असेल अण्णांनी. जाऊबाई व नणंद तोऱ्यात येऊन माई शेजारी येऊन बसल्या. सर्वजण हॉलमध्ये जमले. अण्णा पण हातामध्ये काहीतरी घेऊन आले. प्रीती सर्वांना दुपारचा चहा करण्यासाठी उठणार तेवढ्यातच अण्णांनी प्रीतीला थांबवलं. प्रीती थांब, मला इथे सर्व हवे आहेत. पुढे अण्णा म्हणाले, आज आम्हाला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि माझी इच्छा आहे की तू इथे थांबावंसं. प्रीती त्यांच्या बोलण्याने दचकलीच व जागीच बसली. आता अण्णांनी बोलायला सुरुवात केली. आता तुम्हाला मी जे काही सांगत आहे ते आमच्या दोघांच्या वतीने बोलत आहे. खरं तर हे आमच्या मृत्यूनंतर वाचलं गेलं पाहिजे, परंतु याची अंमलबजावणी आता होणे गरजेचे असल्यामुळे मी आता हे वाचत आहे. हे आमच्या दोघांचं मृत्यूपत्र म्हणा किंवा इच्छापत्र म्हणा.
त्यावर सर्वजण बिचकलेच. अण्णांनी आजच्या दिवशी कुठे हा विषय काढला असे सर्वजण कुजबुजू लागले. पुढे अण्णा म्हणाले, तुम्हाला सर्वांना वाटत असेल की आजच का, तर आज ती योग्य वेळ आहे सांगण्याची. आम्ही हे सर्व रीतसर रजिस्टर करून घेतलं आहे आणि आम्ही हे कोणाच्याही दबावाखाली येऊन केलेलं नाही. पुढे अण्णांनी वाचनास सुरुवात केली. ते म्हणाले, यात नमूद केल्याप्रमाणे आमचा हा राहता वाडा आम्ही प्रीतीच्या नावावर करत आहोत. हा आमचा दोघांचाही निर्णय आहे. या घराचं आमच्यानंतर काय करायचं हा सर्व निर्णय तिचाच राहील. हे ऐकल्यानंतर नणंद व जाऊ यांचा चेहराच पडला. अण्णा पुढे बोलले, जवळजवळ चाळीस वर्ष तिने आमच्या व आमच्या घरासाठी आमच्यासाठी दिले आहेत, कोणत्याही तक्रारीशिवाय. अगदी आनंदाने तिने आमच्या सर्व बघितलं. पुढे माई म्हणाल्या, आजपर्यंत मी तिच्या बाजूने कधी बोललेच नाही, कारण या घरात माझा पण खूप सासूरवास झाला, म्हणून माझा दृष्टिकोनही तसाच झाला होता. प्रीती, तुझ्यामुळेच आमचे म्हातारपणाचे दिवस खूप आनंदात गेले. विजय तर त्याच्या कामानिमित्त नेहमी बाहेरच असायचा, पण तू आम्हाला कधी एकटं सोडलंच नाही. आमच्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांकडे विदेशात जाता येत नाही. आम्हाला रात्री पहाटे कसली गरज पडली तर प्रीती सदैव आमच्यासाठी उभीच राहायची, असं म्हणून माईचा कंठ दाटून आला. पुढे अण्णा म्हणाले की माईचे दागिने जवळजवळ पंचवीस तोळ्याचे आहेत. आज त्याची किंमत साठ ते सत्तर लाख असेल आणि काही शेअर्स आहेत, त्याचीही किंमत पन्नास लाखात आहे. हे आम्ही गेल्यावर आमचा मोठा मुलगा मनोहर आणि मधली मुलगी अनिता यांच्यामध्ये समान वाटून घ्यावेत. फक्त त्यात एक अट आहे. या पुढील महिन्यापासून त्या दोघांनी आम्हा दोघांना सहा सहा महिन्यासाठी त्यांच्या घरी घेऊन जावे. आम्हाला कधी वाटलं तर आम्ही विजयकडे येऊ. त्यांनी आम्हाला जाण्यासाठी प्रवृत्त करायचं नाही. हे मान्य असेल तरच हे होईल, नाहीतर आम्ही आमचा तिसरा मुलगा विजय हे सर्व त्याला देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आमच्यातला कोणी एक जण उरला तर त्यालाही या दोघांनीच सहा सहा महिने सांभाळायचे आहे. आता प्रीती व विजयवर आमचे कोणत्याही प्रकारची जबाबदारी राहणार नाही. हे ऐकल्यावर प्रीतीच्या डोळ्यात पाणी आले. प्रीतीची जाऊ व नणंदला तर धक्काच बसला. प्रीती उठली व धावत जाऊन तिने माईला कडाडून मिठी मारली व म्हणाली, माई, माझ्याकडून काही चुकले आहे का? मला तुम्ही असं एकदम परकं नका करू. मी तुमचं करण्यात कुठे कमी पडले आहे का?
आम्ही एवढ्या मोठ्या घरात दोन्हीच कसे राहणार? आम्हाला तुम्ही दोन्हीही हवे आहेत. तेव्हा माई प्रीतीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, पोरी, खूप आवरलंस गं आमचं. अगदी तुझा जॉब सांभाळून केलं. बस, आता बाकीच्यांना पण करू दे की. अण्णा प्रीतीला म्हणाले, प्रीती, हे आम्ही आनंदाने करत आहोत. म्हणूनच तर याला इच्छापत्र म्हणत आहोत. ही आमची इच्छा आहे. पण आमची ही इच्छा जर नाहीच अंमलात आणली गेली तर आम्ही आहोतच तुझ्याजवळ. अगं, आमच्यात तू गुंतून गेली आहेस. आमच्यामुळे तुम्हाला मुलांकडेही एकत्र जाता येत नाही, हे समजत नाही का आम्हाला? आता तुमचे तरुणाईचे दिवस परत येणार नाही. आता आनंदाने सुखात राहा, मजा करा आणि आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही येऊच की हक्काने तुमच्याकडे. आम्ही जिवंत असेपर्यंत हे घर आमचेच आहे बरं, आणि आम्ही गेल्यावर हे प्रीतीचं. असं डोळ्यात पाणी आणून माई म्हणाल्या. आता जाऊबाई आणि नणंद चांगल्याच चिंतेत पडल्या होत्या. तशा आर्थिकदृष्ट्या दोन्हीही संपन्न होत्या. पण पैशांचा मोह कोणाला सुटला नाही ना? आता प्रीती व विजयच्या एका डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात हसू होतं. त्यांना आता मोकळीक मिळाली होती. पण बरंचसं काही त्यांच्या हातून सुटतही होतं. ते म्हणजे अण्णा व माईंचं प्रेम, आपलेपणा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.